कोल्हापूर येथील गजापूर व विशाळगड दंगली हाताळण्यास निष्क्रिय ठरलेल्यामुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी भीम आर्मीचे जैलाब शेख यांनी केली. कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर व विशाळगड येथे दंगली घडवून आणणाऱ्या मास्टर माइंडचा शोध घेऊन आरोपींना तात्काळ अटक करा व जे शासकीय अधिकारी व कर्मचारी आपल्या कर्तव्यात कसूर केली आहे अशा सर्व अधिकाऱ्यांची बडतर्फ करून चौकशी करावी. संविधान व कायद्यापेक्षा या भारत देशात कोणीही मोठा नाही. आरोपी कोणत्याही पक्षाचा असो, कितीही मोठा पदाधिकारी असो, गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. कुठलीही यंत्रणा दंगलीतील गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं पाप करू नये. आम्ही डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान मानणारे लोक आहोत आणि यापुढेही बहुजनांवर होणारे हल्ले सहन करणार नाही. मुस्लिम समाजाच्या प्रार्थनास्थळ, महिला, मुलांवरील हल्ले कदापिही सहन करणार नाही. गजापूर दंगलीतील सर्व आरोपींचा तात्काळ शोध घेऊन तुरुंगात पाठवा. दंगल हाताळण्यास राज्य सरकार निष्क्रिय ठरल्याने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा व पीडितांशी माफी मागावी अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांनी सरकारवर टीका केली. कोल्हापूर येथील कलेक्टर ऑफिस येथे धरणे आंदोलनात सहभाग होत मागणी केली. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर अहमद शेख, अल्पसंख्याक तालुका प्रमुख मोहम्मद हनीफ मुजावर, रिक्षा आघाडी शहराध्यक्ष साजिद पठाण, युवक जिल्हा संघटक सात गवंडी सहित भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांसहित वेगवेगळ्या संघटना व राजकीय पक्षाचे पदाधिकारी शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, जय भारत, जय संविधान, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय टिपू सुलतान. गर्दन झुकाओगे तो गुलाम कहलाओगे, गर्दन झुकाओगे तो गुलाम कहलाओगे, गर्दन उठाओगे तो सुल्तान कहलाओगे. तो अभी अपने को सोचना है कि झुकाना है क्या उठाना है. आज मी जैलाबुद्दीन अहमद बादशाह शेख, भीम आर्मी संविधान रक्षक बलचा अध्यक्ष आहे मी. मित्रांनो, गजापूरमध्ये आणि विशालगडमध्ये जे घटना झाली ते सर्व भारतीयांसाठी निंदनीय आहे. त्याचा मला मी निषेध करतो आणि धिक्कार देतो. मला हे सांगायचं आहे कलेक्टर आणि SP साहेबांना की ज्यावेळी 144 कलम तिथलं पुकारलं गेलं असताना एवढी गर्दी झालीच की, आणि एवढी गर्दी झाल्यानंतर जे जे लोक प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सोशल मीडियावर ज्या ज्या लोकांचे दंगलीखोरांचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहे, त्या लोकांवर अजूनपर्यंत आपण का कारवाई केली गेली नाही? या देशामध्ये सर्वात मोठं जे कोण असेल तर ते संविधान आहे. संविधानपेक्षा या देशामध्ये घटनेने कुणालाही मोठा होण्याचा अधिकार दिला नाही. जेवढं पंतप्रधानाला अधिकार आहे तेवढंच या सामान्य जयलाभ शेखला पण अधिकार आहे. बरोबर का नाही शाकीर भाई? तर आता आमच्या बामसेफच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की मुस्लिम समाजाला ज्या ज्या वेळी अन्याय अत्याचार होतो तर मुस्लिम समाज कमी बाहेर पडतो, बामसेफचे कार्यकर्ते जास्त असतात. भाई, तुम्ही सांगता ते बरोबर आहे, पण आमच्या पैगंबराने सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने आम्हाला शिकवण दिलेलं आहे, शांततेचा मार्ग अवलंबा. जब जुल्म बढ़ता है तो बगावत करो, जुल्म बढ़ता है तो बगावत करो और अपना हक मांगने से नहीं मिलता, छीनना भी पड़ेगा ना. क्या अपन घर में बैठ के दुआ करके मस्जिद में दुआ करेंगे तो मिलेगा क्या? अल्लाह ने बोले सो है ना बार पर. अरे तब तक बच्चे को माँ दूध नहीं पिलाती, उसका खुद का बच्चा नहीं रोता. अरे तुम्हारे इबादत गाह पे जिस वक्त हमले होते तो तुम हमले मत करो, तुम्हारा संरक्षण तो करो ना. कर सकते कि नहीं? किसी को मारना नहीं है, अपनी हिफाजत करना है. हल्ले करू नका, पण हल्ले परतून लावा, हल्ले परतून लावा. येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही समाजाच्या धार्मिक स्थळावर चर्च असेल, गुरुद्वार असेल आणि कुठलाही मंदिर असेल, ज्याच्या त्याच्यावर जे कोणी हल्ले करेल त्याच्यावर नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट नुसार, राष्ट्रीय सुरक्षा कायद्यानुसार त्याच्यावर गुन्हे दाखल करा. मग ते बडे कसे गुन्हे करतात ते बघा. पण इथं बसलेल्या आमच्या बहुजन माता भगिनींनी माझ्या बांधवांना सांगायचंय की तुमचे पोरं जे 17-18 वर्षाची पोरं आहेत ते कुणाच्या संगतीत आहे ते पण बघा. बघा, आपण इथं बसायचा ना आपली पोरं दंगली करणाऱ्याच्या लोकांबरोबर असला तर काय उपयोग? पोरांचं भविष्य वाटोळं होईल. आपली पोरं पण सुशिक्षित करा, शिक्षित करा आणि अन्यायाविरुद्ध परखड असं मत व्यक्त करणारे करा. तर माझं एक सांगणं आहे, जे जे गजापूर आणि अनेक सांगतो मी, अतिक्रमण असलं तर अतिक्रमण काढायचं काम कुणाचं आहे? प्रशासनाचं आहे का दंगलखोरांचं आहे? त्याच धर्तीवर सगळेजण गेल्यानंतर या देशामध्ये अराजकता माजल ना. कायदा, कोर्ट, पोलीस स्टेशन, तहसीलदार, प्रांत हे कशाला ठेवल्यात? हे कायद्याची बाजू आहे की नाही? मग जिसके हाथ में डंडा, भैंस उसी की हो जाएंगे ना. मग डॉक्टर
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.